बरेच दिवसापासून शेतकरी मित्रांच्या माध्यमातून विचारणा केली जात होती की यावर्षी खरीप हंगाम दोन हजार पंचवीससाठी ई पीक पाहणी कधी सुरू होणार आहे, कारण की सध्या पीक विमा योजना जी आहे ती सुरू आहे आणि या पीक विमा या अंतर्गत जी काही पीक विमा काढणं सुरू आहे. आता पीक विमा काढण्यासाठी जी काही ई पीक पाहणी आहे त्यावरती जसे नोंद असते त्याच पद्धतीने तुमचं जे काही पीक विमा जे आहे ते काढला जातो किंवा मग मंजूर होतो. तर त्यासाठी ई पीक पाहणी आधी करावी लागते. परंतु यावर्षी जे आहे ते या ठिकाणी विमा सुरू आधी झालेला आहे आणि पीक ई पीक पाहणी जी आहे ते अजून सुरू झालेली नाही आहे. तर ई पीक पाहणीबद्दल या ठिकाणी विचारणा केली असता दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून ई पीक पाहणीला सुरुवात होणार आहे राज्यामध्ये आणि त्यानंतर सुरुवात झाल्याच्यानंतर आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ घेऊन येऊ कशा पद्धतीने जी काही खरीप हंगामासाठी ई पीक पाहणी करावी लागते, जेणेकरून तुम्हाला ई पीक पाहणी केल्यानंतर कोणतीही मदत असेल शासकीय किंवा मग अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल ते तुम्हाला मिळण्यास काही अडचण येणार नाही. तुम्ही जर ती नोंदवली नाही, ई पीक पाहणी केली नाही तर तुम्हाला जे आहे ते कोणताही लाभ मिळणार नाही. यासाठी ही फार महत्त्वाची अशी ई पीक पाहणी प्रोसेस आहे. आता सध्या जर तुम्ही पीक विमा काढला असेल तर त्या ज्या, ज्या पद्धतीचा तुम्ही पीक विमा काढलेला आहे त्याच पद्धतीची तुम्हाला माहिती ई पीक पाहणीमध्ये भरणं गरजेचं असणार आहे. तर अशा पद्धतीची महत्त्वाची अशी माहिती होती, छोटीशी अपडेट होती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.